Nashik महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिंदे सेनेनं आपली पक्षविस्तार मोहीम वेगवान केली आहे. आज सातपूरला मनसेचे माजी नगरसेवक योगेश शेवरे आणि उद्धव सेनेतील माजी नगरसेवक पवन पवार यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. त्याचबरोबर महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष वंदना पाटील यांनीही काँग्रेसला रामराम ठोकत शिंदे सेनेची वाट धरली आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला शिंदे सेनेचे सहसंपर्क प्रमुख राजू लवटे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, विक्रम नाकरे हे नेते उपस्थित होते. या दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या Nashik दौऱ्यावर येणार असून हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर त्यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी उद्धव सेनेतील अनेक पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांचा शिंदे सेनेत प्रवेश होण्याची शक्यता आहे. 2 दिवसांपूर्वीच काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर हेमलता पाटील, माजी उपमहापौर रंजना बोराडे आणि माजी नगरसेवक दीपक दातीर यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला होता. महापालिका निवडणुकीपूर्वी सुरू असलेल्या या मोठ्या राजकीय हालचालींमुळे Nashikच्या राजकारणात मोठी उलथापालथ होताना दिसते आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.